पैलवान अस्लम काझी कुस्ती सम्राट. वा वा हो हा शाबास बरं वा हो हो वा. एकवीस नंबर विजय पवार सचिन काळे कैलासवासी किसनराव बबनराव पठारे पाटील यांच्या स्मरणार्थ सचिन किसनराव पठारे पाटील उद्योजक आपण आखाड्यात या विनंती आपल्याला.
आणि लागत असलेली कुस्ती पैलवान संदेश सिपकोले विरुद्ध पैलवान नाथा पवार, आप्पासाहेब वाघमोडे यांच्या स्मरणार्थ राजाराम वाघमोडे उद्योजक. आणि कुस्ती लावण्यासाठी कुस्ती सम्राट अस्लम काझी आखाड्यात आलेले.
शिवराय कुस्ती केंद्र मंडळी अस्लम काझी अस्लम काझी पैलवान अख्खा महाराष्ट्र प्रेम करतोय आपल्यावर. छत्रपती शिवराय कुस्ती संकुल निर्माण केले कुर्डुवाडीला शंभर दीडशे पोरं तयार करतायत आता. एक्कावन्न गदा आज कुस्ती केंद्राच्या माध्यमातून छत्रपती शिवराय, आज छत्रपती शिवरायांचा मर्द मावळा अस्लम काझी अस्सल पैलवान उपस्थित आहेत.
या कुस्ती मैदानासाठी पैलवान सागर बिराजदार, रोस्तम हरिश्चंद्र बिराजदार मामांचा धाकटा चिरंजीव पैलवान सागर बिराजदार उपस्थित झालेले, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
वा पहा आदरणीय शिवछत्रपती जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी आदरणीय पंढरीनाथ अण्णा पठारे, कार्यसम्राट आमदार बापूसाहेब पठारे, त्याचबरोबर सन्माननीय महादेवराव पठारे आखाड्यामध्ये सर्व नियोजन करतात. आखाडा पंच कमिटी महादेव भिकू पठारे पाटील नगरसेवक, पैलवान बबनराव तात्या अंकुशराव पठारे पाटील, पैलवान गुलाब शेठ शुभम पठारे पाटील, अमोल पठारे पाटील, संतोष बोराटे पाटील, आत्माराम पठारे, पिंटू गायकवाड, सगळे कार्यकर्ते आणि असंख्य देणगीदार. आता उपस्थित असलेले सुभाष सुमा माजी सभापती विक्रमवीर का म्हटलं जातं, एका दमात पाच हजार जोर मारले.
शाबास.
सुभाष त्यांनाही कुस्ती दिली. तेरा नंबर तेरा नंबर ते आल्यावर सांगूया. बोला गुलाब शेठ.
या
एकवीस नंबर विजय पैलवान सचिन किसनराव पठारे पाटील उद्योजक कैलासवासी किसनराव बबनराव पठारे यांच्या स्मरणार्थ.
पुकारल्या सचिन किसनराव पठारे. चला, वीस नंबर विश्वचरण सोलनकर, काका काळे. हा, बोला बोला, कुस्त्या पुकारा.
हो हो, शाबास. हो रे, पैलवान संदीप बारगोजे उपस्थित झालेले. पैलवान रणजित नरवडे राष्ट्रकोच सुवर्ण पदक विजेते त्यांचं स्वागत.
रमेशभाई बिल्डर्स अँड प्रमोटर. रमेशभाई, आपण सत्ता आखाड्यात विश्वचरण आलाय. काका काळे, काका काळे आले. वीस नंबरचे पैलवान आले. बालाजी मेटकरी, नवतेज कोंडकर मैदानात या. प्रतीक देशमुख, युवराज खोपडे. हा, रमेशभाई बिल्डर्स अँड प्रमोटर यांच्या वतीने कुस्ती. हा, शाबास. चला, विजय पवार, शिवराम दादा तालमीचा. निखिल कदम, कुस्ती करा पैलवान.
संदीप पटारे सर यांना कुस्ती कोच, सह्याद्री कुस्ती संघटनेचे कुस्ती कोच संदीप मामा पटारे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
निकाल हो विजय पवार, याला म्हणता जिगर.
अरे बापरे.
अरे वा,
आणि.
त्याचा भाव विश्व कालीचरण. हा, दशरथ पवार आणि महेशराव मेडगुले या पाहुण्यांच्या शुभ हस्ते रमेशभाई बिल्डर्स अँड प्रमोटरची कुस्ती लागते. पहा, पैलवान दशरथ आबा पवार, गुलशे तालमीचे वस्ताद दशरथ आबा पवार यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती लागते आणि महेश बेडगुले.